वीज बिलासंदर्भात माननीय उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. जुने लाईट बिल भरण्याची आवश्यकता नाही, ते आत्तापर्यंत भरलेच नाही, ते आम्ही वसूल करणार नाही. चालू लाईट बिलसुद्धा त्या ठिकाणी माफ करणार आहे आजपासून, म्हणजे 8 जुलै 2024 आजपासून. सविस्तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे की चालू लाईट बिल भरण्याची आवश्यकता त्या ठिकाणी नाही. सविस्तर संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती घोषणा केलेली आहे.
हजार केंद्र सरकार देत आहे तर 6,000 राज्य सरकार देत आहे. आताच दादांनी सांगितलं, आपण आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार? काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय होणार? मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो, कोणाचाही बुद्धिभेद करू नका. अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही. केलाय कोणाला वसूल? आजपर्यंत केलाय, त्यामुळे जुना वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे. पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं.